नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक अशी महत्त्वाची अपडेट बघणार आहोत की जी भरती संदर्भात आहे. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. अपडेट काय आहे ते आपण पुढे बघणार आहोत. जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस कनिष्ठ सहाय्यक लेखा, जाहिरात क्रमांक शून्य सात दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक, जाहिरात क्रमांक शून्य सात दोन हजार तेवीस पदवीधर शिकाऊ अभियंता आणि जाहिरात क्रमांक शून्य आठ दोन हजार तेवीस पदवीधारक शिपाई अभियंता या भरती संदर्भातले आहे. विद्यार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. Mahavitranच्या प्रशासनाला विद्यार्थी मित्राने फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी विनवणी केली होती. त्या विनवणीस मान देऊन प्रशासनाने भरतीचा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ केलेली आहे. सविस्तर माहिती व्हिडिओच्या पुढील भागात बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेअर करा. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात क्रमांक शून्य पाच दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक शून्य सात दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक शून्य सात दोन हजार तेवीस व जाहिरात क्रमांक शून्य आठ दोन हजार तेवीस व अंतर्गत अधिसूचना क्रमांक शून्य एक दोन हजार चोवीसचे प्रसिद्धपत्रक. maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्धी देण्यात आली होती. अनुक्रमांक एक जाहिरात शून्य पाच दोन हजार तेवीस कनिष्ठ सहाय्यक लेखा, जाहिरात क्रमांक दोन शून्य सहा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक, अनुक्रमांक तीन शून्य सात दोन हजार तेवीस पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य आणि अनुक्रमांक चार शून्य आठ दोन हजार तेवीस पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याकरता वे web link U R L link company संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली होती. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस अशी दिली होती. तथापि बहुतांश विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. सबब उक्त पदाकरता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासंदर्भात वेब लिंक रिक्त पदे शैक्षणिक अर्हता अटी शर्ती सविस्तर जाहिरात कंपनीच्या W W dot Maha dot com mahadiscom dot dot com in या संकेतस्थळावर उपलब्ध असून पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करावेत. तसेच अंतर्गत अधिसूचना क्रमांक शून्य एक दोन हजार चोवीसची वेब लिंक स्वत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची mahavitran कंपनीतील कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी. दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस लेटेस्ट अपडेट आहे ही mahavitran bharti संदर्भातील. धन्यवाद.